रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे ठळक बातम्या ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण तरीही दुष्काळाच्या सवलती लागू करण्याचं आश्वासन राज्याचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफआरपी निश्चित स्पीड पोस्टचे नवे दर उद्यापासून लागू होणार ओटीपी आधारित सेवाही सुरू होणार विशेष मतदार यादी पुनरीक्षण मोहिमेनंतर बिहारमध्ये अंतिम मतदार यादी प्रसिद्ध साडे एकवीस लाख मतदारांची वाढ आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात पहिल्या सामन्यात भारताचं श्रीलंकेपुढे दोनशे सत्तर धावांचं आव्हान राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नाही मात्र दुष्काळासाठी ज्या सवलती लागू केल्या जातात तशा सवलती लागू केल्या जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे ते आज मुंबईत मंत्रिमंडळ बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलत होते सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही म्हणजे दुष्काळातून टंचाई म्हणतो आपण तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला पुढच्या दोन तीन दिवसात नुकसानीची सर्व माहिती राज्य सरकारला मिळेल त्यानंतर मदतीची घोषणा पुढच्या आठवड्यात करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं केंद्र सरकारकडे नुकसानीचा अहवाल पाठवला जाईल मात्र दिल्लीच्या मदतीची वाट न पाहता राज्य सरकार आपदग्रस्तांची मदत करेल त्यांनी स्पष्ट केलं अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर वसुली न करण्याचे निर्देश बँकांना दिल्याचंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं राज्यात अतिवृष्टी झाल्यामुळे यंदाचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून सुरू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ समितीच्या बैठकीत घेण्यात आला तसंच मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रतिटन दहा रुपये आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रतिटन पाच रुपये कपात करण्याचा निर्णयही या बैठकीत झाला यंदा गाळप होणाऱ्या ऊसासाठी प्रति मेट्रिक टन तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफआरपी तर बेसिक उतार्यासाठी अतिरिक्त रक्कम दिली जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देशातल्या ऊस लागवडीशी संबंधित आव्हानांवर उपाय शोधण्यासाठी भारतीय कृषी संशोधन परिषदेअंतर्गत एक विशेष पथक स्थापन केलं जाईल असं केंद्रीय कृषी आणि ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी घोषित आहे ते आज नवी दिल्लीत शाश्वत ऊस अर्थव्यवस्थेवरच्या राष्ट्रीय सल्लामसलत बैठकीला दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करत होते औद्योगिक वाणिज्यिक आणि इतर वर्गवारीतल्या ग्राहकांकडून वीज वापरावर अतिरिक्त वीज विक्री कर आकारायला आज मंत्रिमंडळानं मंजुरी दिली सध्या प्रत्येक युनिट मागे सुमारे अकरा पैसे वसूल केले जात होते त्यात दर युनिट मागे सुमारे दहा पैसे इतकी वाढ होणार असल्यानं हा कर एकवीस पैसे होईल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय झाला महाकेअर अर्थात महाराष्ट्र कॅन्सर केअर रिसर्च अँड एज्युकेशन फाउंडेशन ही कंपनी स्थापन करायला सरकारनं आज मंजुरी दिली या माध्यमातून राज्यभरात अठरा रुग्णालयांमध्ये कर्करोगाशी निगडीत विशेष उपचार उपलब्ध करून दिले जातील त्यामुळे राज्यात कर्करोगाशी संबंधित डे केअर केंद्रांच्या संख्येत मोठी वाढ होणार आहे महाराष्ट्र जागतिक क्षमता केंद्र धोरण दोन हजार पंचवीसला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली या धोरणामुळे राज्यात पन्नास हजार सहाशे कोटी रुपयांची गुंतवणूक आणि त्यातून सुमारे चार रोजगार है। यंदा एप्रिल ते ऑगस्ट कालावधीत भारताची वित्तीय तूट पाच लाख अडतीस पूर्णांक एक दशांश टक्के आहे केंद्रीय अर्थ मंत्रालयानं ही आकडेवारी दिली आहे एप्रिल ते ऑगस्ट या कालावधीत केंद्र सरकारला बारा लाख ब्याऐंशी हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त म्हणजे या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पीय अंदाजाच्या सात दशांश टक्के महसूल प्राप्त झाला तर अर्थसंकल्पीय अंदाजाच्या सदतीस पूर्णांक एक दशांश टक्के म्हणजे अठरा लाख ऐंशी हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम या कालावधीत सरकारनं खर्च केली भारतीय टपाल विभागाने आपल्या स्पीड पोस्ट या सेवेसाठी नव्या दरांची घोषणा केली आहे हे दर उद्या लागू होतील या नव्या दरांनुसार पन्नास ग्रॅम वजनाच्या पोस्ट अथवा पार्सलवर स्थानिक पातळीवर एकोणीस रुपये दोनशे किलोमीटर ते दोन हजार किलोमीटरच्या अंतरासाठी सत्तेचाळीस रुपये आकारले जातील एकावन्न ते अडीचशे ग्रॅम वजनाच्या पार्सलसाठी शहरातल्या शहरात, शहरात केलेल्या डिलिव्हरीसाठी चोवीस रुपये तर अडीचशे ते पाचशे ग्रॅम वजनाच्या पार्सलसाठीचे दर अठ्ठावीस रुपयांपासून सुरू होतील स्पीडपोस्ट सेवा अधिकाधिक सुलभ आणि सुरक्षित करण्यासाठी ऑनलाईन पेमेंट आणि बुकिंग सेवा ओटीपी आधारित डिलिव्हरी सेवा अशा आधुनिक सुविधांचा अंतर्भाव करण्यात आला आहे विद्यार्थ्यांना स्पीडपोस्टच्या दरांवर दहा टक्के सूट देण्यात आली असून नवीन ग्राहकांसाठी पाच टक्के सूट देण्यात आली आहे उद्यापासून रेल्वेचं नियमित आरक्षण सुरू झाल्यावर पहिल्या पंधरा मिनिटांमध्ये केवळ आधार पडताळणी केलेल्या वापरकर्त्यांनाच आयआरसीटीसीची वेबसाईट किंवा ॲपवरून तिकीट आरक्षित करता येईल आरक्षण खिडकीवरून आरक्षण करण्यासाठी वेळेत काहीही बदल होणार नाही या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत आकाशवाणी मुंबईच्या न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्वाच्या बातम्या वाचता येतील राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत बिहारमध्ये विशेष मतदार यादी पुनरीक्षण मोहिमेच्या नंतर विधानसभा निवडणुकीसाठी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झाली मसुदा मतदार यादीच्या तुलनेत या यादीत एकवीस लाख त्रेपन्न हजार मतदार वाढले आहेत तर तीन लाख सहासष्ट हजार मतदार कमी झाले आहेत चोवीस जून दोन हजार पाच रोजी सात कोटी एकोणनव्वद लाख मतदार बिहारमध्ये होते त्यातले पासष्ट लाख मसुदा यादीत वगळले गेले त्यानंतर सात कोटी चोवीस लाख मतदार यादीत होते आज प्रसिद्ध झालेल्या यादीत सात कोटी बेचाळीस लाख मतदार आहेत तामिळनाडूत करूर इथं झालेल्या चेंगराचेंगरी प्रकरणी अटक करूर दुर्घटनेबद्दल अफवा पसरवणाऱ्या फेलिक्स गेराल्ड या युट्यूबरलाही पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे लडाखमध्ये लेह इथे शांततापूर्ण वातावरण असल्यामुळे सार्वजनिक निर्बंध शिथिल करण्यात आले आहेत निर्बंध शिथिल झाल्यामुळे लेहमध्ये स्थानिक नागरिकांनी किराणा जीवनावश्यक वस्तू आणि भाजीपाला खरेदी केला तसंच बांधकाम प्रमाण क्षेत्रावर कामगारांनी त्यांचं काम पुन्हा सुरू केलं लेहमध्ये इतर निर्बंध शिथिल करण्यात आले असले तरीही शैक्षणिक संस्था बंद असून अद्याप इंटरनेट सुविधाही बंद ठेवण्यात आली आहे सेवा पर्व या विशेष मालिकेत आज ऐकूया ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांच्या अंतराळातल्या ऐतिहासिक प्रवासाविषयी देशातल्या अंतराळ संशोधन क्षेत्रात अनेक महत्वाकांक्षी उपक्रम सुरू आहेत त्याचाच एक भाग म्हणजे ग्रुप कॅप्टन शुभांशु शुक्ला यांचा अंतराळ स्थानकावरचा प्रवास शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर पोहोचणारे पहिले भारतीय अंतराळवीर ठरलेत या च कौतुक प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यानी भारत मानवीय अंतराल मोहिमे चल पाउल है आज मैं विश्वास से कह सकता हूँ कि ये भारत के गगनयान मिशन की सफलता का पहला अध्याय है आपकी यह ऐतिहासिक यात्रा सिर्फ अंतरिक्ष तक सीमित नहीं है यह हमारी विकसित भारत की यात्रा को तेज गति और नई मजबूती देगी शुक्ला आणि त्यांच्या सहकार्यांनी अंतराळात विविध प्रयोग केले भविष्यातल्या अंतराळ मोहिमांसाठी त्यांच्या संशोधनाचे निष्कर्ष उपयोगाचे ठरणार आहेत भारताच्या आगामी अंतराळ मोहिमेबद्दल बद्दल शुभांशु शुक्ला म्हणाले हमारी ह्युमन स्पेस मिशन की जो यात्रा है वो बहुत लंबी है और बहुत कठीण लेकिन मी आपण विश्वास दिलाता हूं कि अगर की निश्चय तो अभि प्राप्यंत इवन स्टार्स शुभांशु शुक्लांचा हा अंतराळ प्रवास भारताच्या भविष्यातल्या मानवी अंतराळ मोहिमा चांद्र मोहिमा भारतीय अंतराळ स्थानक यासारख्या मोहिमांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आज सुरुवात झाली गुवाहाटी इथं सुरु असलेल्या या स्पर्धेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं श्रीलंकेपुढे विजयासाठी दोनशे सत्तर धावांचं धावाण ठेवलं आहे पावसामुळे हा सामना सत्तेचाळीस षटकांचा सा करण्यात आला श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं भारताची सुरुवात खराब झाली चौथ्या षटकातच स्मृती मंधना आठ धावांवर बाद झाली प्रतिका रावल सदतीस तर हरलीन देऊल अठ्ठेचाळीस धावा करून बाद झाल्या कर्णधार हरमनप्रीत कौर एकवीस तर जेमिमा रॉड्रिक शून्य तर घोष दोन धावा करून तंबूत परतली मात्र अमनज्योत कौर आणि दीप्ती शर्मा यांच्या शतकी भागीदारीमुळे भारताला चांगली धावसंख्या उभारता आली अमनज्योतनं सत्तावन्न तर दीप्तीनं त्रेपन्न धावा केल्या स्नेह राणानं नाबाद अठ्ठावीस धावांचं योगदान दिलं त्यामुळे भारताला सत्तेचाळीस षटकात आठ गडी गमावून दोनशे एकोणसत्तर धावा करता आल्या या स्पर्धेत भारत आणि श्रीलंका यांच्यासह ऑस्ट्रेलिया इंग्लंड न्यूझीलंड दक्षिण आफ्रिका बांगलादेश आणि पाकिस्तानच्या महिला संघांमध्ये प्राथमिक फेरीचे अठ्ठावीस सामने होतील ठळक बातम्या पुन्हा एकदा ओला दुष्काळ जाहीर करणं नियमात बसत नसल्याचं मुख्यमंत्र्यांचं स्पष्टीकरण तरीही दुष्काळाच्या सवलती लागू करण्याचं आश्वासन राज्याचा ऊस गाळप हंगाम एक नोव्हेंबरपासून तीन हजार पाचशे पन्नास रुपये एफआरपी निश्चित स्पीड पोस्टचे नवे दर उद्यापासून लागू होणार ओ टी पी आधारित सेवाही सुरू होणार विशेष मतदार यादी पुनरीक्षण मोहिमेनंतर बिहारमध्ये अंतिम मतदार यादी प्रसिद्ध साडे एकवीस लाख मतदारांची वाढ आणि महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेला आजपासून सुरुवात पहिल्या सामन्यात भारताचं श्रीलंकेपुढे दोनशे सत्तर धावांचं आव्हान याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार